नमस्कार, मी नम्रता. व्हिजन महाराष्ट्र न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त ठाण्यात शिवजन्मोत्सव सोहळा आयोजित करण्यात आलाय. सोळा फेब्रुवारीपासून सलग चार दिवसांच्या या सोहळ्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मराठा आरक्षण लढ्याचे नेते मनोज जरांगे आणि नरेंद्र पाटील यांचा मराठा भूषण पुरस्कारानं गौरव करण्यात येणार आहे, अशी माहिती मराठा क्रांती मोर्चा सकल मराठा सार्वजनिक शिवोत्सव मंडळाच्या वतीनं देण्यात आले. यावेळी शिवोत्सव मंडळाचे अध्यक्ष रमेश आमरे, मंगेश आवळे, संतोष सूर्यराव, चंद्रशेखर पवार, रक्षा यादव चौधरी, युवराज सूर्यवंशी, गणेश पवार, धनंजय समुद्रे आदी मान्यवर उपस्थित होते. मराठा क्रांती मोर्चा सकल मराठा सार्वजनिक शिवोत्सव मंडळ ठाणे आयोजित शिवजयंती निमित्त यंदा सोळा ते एकोणीस फेब्रुवारी दरम्यान सायंकाळी पाच ते रात्री दहा वाजेच्या दरम्यान हा शिवजन्मोत्सव सोहळा श्री छत्रपती शिवाजी महाराज मैदानात आयोजित करण्यात आला आहे. या शिवजन्मोत्सव सोहळ्याचं यंदाचं सातवं वर्ष असून या सोहळ्यात विविध सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल असणार आहे. सोळा फेब्रुवारी रोजी दुपारी चार वाजता महाराष्ट्राची खाद्य संस्कृती अर्थात चव महाराष्ट्राची, सायंकाळी पाच वाजता हळदी कुंकू कार्यक्रम संपन्न होणार आहे. सतरा फेब्रुवारी रोजी सायंकाळी पाच वाजता चित्रकला स्पर्धा, सहा वाजता वक्तृत्व स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. अठरा फेब्रुवारी रोजी पाच वाजता शिवपोवाडा तर शिवजयंतीच्या पूर्वसंध्येचं औचित्य साधून रात्री दहा वाजता शिवस्मारक येथे दीपोत्सव संपन्न होणार आहे. दरम्यान एकोणीस फेब्रुवारी साडेचार वाजता तलावपाळी परिसरात भव्य मिरवणूक काढण्यात येणार असून सायंकाळी साडेसात वाजता सामाजिक क्षेत्रात भरीव काम केल्याबद्दल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मनोज जरांगे पाटील, नरेंद्र पाटील यांना मराठा भूषण पुरस्कारानं सन्मानित करण्यात येणार असल्याचं रमेश आमरे यांनी सांगितलंय.
सकल मराठा समाजातर्फे शिवजयंती उत्सव दोन हजार चोवीस सोळा ते एकोणीस महाराष्ट्राच्या खाद्य संस्कृती चव महाराष्ट्राची हा सोळा ते एकोणीस पर्यंत तिथे आमचा कार्यक्रम आहे. तसंच सोळा तारखेला हळदी कुंकू समारंभ आहे. सतराला चित्रकला स्पर्धा आहे आणि वक्तृत्व स्पर्धा आहे सतराला. अठराला पोवाडे व इतर कार्यक्रम आहेत. एकोणीस तारखेला छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी व्हावी म्हणून आम्ही सकाळी साडेसात वाजता ठाण्यातल्या जी आमची रॅली असते तिची सुरुवात सकाळी साडेसातला होणार आहे आणि संध्याकाळी आम्ही मराठ्यांचे शिल्लेदार हा भव्य दिव्य असा कार्यक्रम आहे.
काय आवाहन कराल ठाणेकरांना?
ठाणेकरांना मी एक सकल मराठा समाजाचा एक छोटासा कार्यकर्ता म्हणून हे आवाहन करतो, शिवजयंती निमित्त व सकल मराठा समाजातर्फे त्यांचा त्यांना एक त्यांचा हात बळकट करावा आणि आम्हाला मराठ्यांना आरक्षण मिळावं आणि शिवजयंतीला सर्वांनी येऊन तिथे आपली शिवजयंती उत्सव हा मोठी उत्साह साजरा करावी.
ठाणे पश्चिम येथील तलावपाळी परिसरात विवाह नोंदणीसाठी सहनिबंधक कार्यालय. विवाह नोंदणीसाठी जिल्हाभरातून वधूवर येतात. चौदा फेब्रुवारीला व्हॅलेंटाईन डे असून बुधवारी येथे वधूवरांची गर्दी पाहायला मिळाली. या दिवशी चोपन्न जोडपी विवाहबद्ध झाली. अठ्ठावन्न ते साठ वर्ष वयोगटातील दोन घटस्फोटित जोडपे देखील होते. दोन्ही ठाणेकरांनी आपल्या परदेशी पतीला व्हॅलेंटाईन डेच्या शुभेच्छा देत हा व्हॅलेंटाईन डे साजरा केलाय. तर विवाह उपनिबंधक संजय भोपे यांनी दिलेल्या माहितीनुसार गेल्या वर्षी व्हॅलेंटाईन डेला चौतीस जणांनी लग्न केलं होतं, तर यावर्षी चोपन्न जणांनी आपली लग्नगाठ बांधली आहे.
So how are the Indian rit- uh, marriage rituals? Did you do?
Oh yeah.
Yesterday we got married. It was along
You're from U S A.
I am.
Your name, sir?
Race. R A C E.
Race.
Race.
Okay. So you won the race.
Apparently.
And your name, ma'am?
Asha.
Asha. You all have come from U S A for marriage registration?
I live here. I live in Thane. He's come from the U S to marry.
God bless.
चला वाचूया या उपक्रमाचे मुख्य सचिव नितीन करीर यांनी केले उद्घाटन. ज्येष्ठ संपादक राजीव खांडेकर यांची विशेष उपस्थिती. सर, तुम्हाला वाचायला काय आवडतं? पुस्तकांच्या मुखपृष्ठाचं महत्त्व काय असतं? कोणत्या प्रकारच्या पुस्तकाच्या वाचनाचा स्पर्धा परीक्षेसाठी फायदा होईल? हे आहेत ठाणे महापालिका शाळा क्रमांक तेवीस मधील विद्यार्थ्यांचे प्रश्न आणि ते विचारलेत राज्याचे मुख्य सचिव नितीन करीर आणि ज्येष्ठ संपादक राजीव खांडेकर यांना. या आणि अशा प्रश्नांची दोन्ही मान्यवरांनी उत्तरं देत या विद्यार्थ्यांशी संवाद साधलाय. निमित्त होतं ठाणे महापालिकेच्या चला वाचूया या उपक्रमाच्या उद्घाटनाचे. ठाणे महापालिकेचे आयुक्त अभिजित बांगर यांच्या संकल्पनेतून महापालिकेच्या शाळांमधील प्रत्येक वर्ग खोलीत पुस्तकांचे कपाट, वाचन कोपरा तयार करण्यात येतोय. या उपक्रमाचं उद्घाटन बुधवारी सायंकाळी राज्याचे मुख्य सचिव नितीन करीर आणि ज्येष्ठ संपादक राजीव खांडेकर यांच्या हस्ते किसननगर येथील शाळा क्रमांक तेवीस मधील वर्गात झालाय. त्यावेळी आठवी आणि नववीच्या निवडक विद्यार्थ्यांशी या दोन्ही मान्यवरांनी संवाद साधलाय. यावेळी लेटेस्ट रीड फाउंडेशनचे प्रफुल्ल वानखेडे, अतिरिक्त आयुक्त एक संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त दोन प्रशांत रोडे, उपायुक्त शिक्षण वर्षा दीक्षित, उपायुक्त उमेश बिरारी आदी मान्यवर उपस्थित होते. महापालिका शाळेतील पाचवी ते दहावीतील सर्व विद्यार्थ्यांना त्यांच्या वर्गखोलीत सहजपणे पुस्तके उपलब्ध व्हावीत यासाठी चला वाचूया हा उपक्रम सुरू करण्यात आलाय. ही पुस्तके सगळ्यांसाठी खुली असतील. त्या कपाटांना दरवाजे नाही आहेत. या पुस्तकांची काळजी विद्यार्थ्यांनीच घ्यायची. तसेच वाचनाच्या नोंदी करण्यासाठी विद्यार्थ्यांना वाचनाचे पासबुकही देण्यात येणार आहे. हा उपक्रम टप्प्याटप्प्याने महापालिकेच्या सर्व शाळांमध्ये सुरू करण्यात येणार असल्याची माहिती आयुक्त बांगर यांनी दिली आहे. यानंतर विद्यार्थ्यांनी त्यांच्या वाचण्याच्या सवयी, पुस्तकांची उपलब्धता, आवडलेली पुस्तके यांच्याविषयी मान्यवरांनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तरं दिले. तर वाचनाचा फायदा, त्याचा अभ्यासात आणि अवांतर गोष्टीत होणारी पुस्तकांची मदत याबद्दल करीर यांनी मार्गदर्शन केलंय. पुस्तकाचे मुखपृष्ठ ही त्या पुस्तकाची ओळख असते, असंही करीर एका प्रश्नाच्या उत्तरात म्हणाले. तर वाचन कसे असावे याबद्दल खांडेकर यांनी सांगितलंय. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन उपमाहिती व जनसंपर्क अधिकारी प्राची डिंकर यांनी केलंय.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
आनंद चॅरिटेबल ट्रस्ट व शिवसेना नेते खासदार राजन विचारे आयोजित श्री छत्रपती शिवाजी महाराज मैदान जांभळी नाका येथे होणाऱ्या चैत्र नवरात्र उत्सव दोन हजार चोवीस देवीची पाटपूजा कळवा येथे संपन्न झाली आहे. विधिवत पाटपूजन करीत तसेच आरती करत हा पाटपूजन सोहळा संपन्न झाला.
सालाबादाप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहात चैत्र नवरात्र उत्सव सोहळा साजरा होणार असून आज देवीची पाटपूजा संपन्न झाली आहे. येत्या नऊ एप्रिल पासून चैत्र नवरात्र उत्सवाला सुरुवात होणार असून छत्रपती शिवाजी महाराज मैदान येथे देवी विराजमान होणार आहे. आज देवीची पाटपूजा संपन्न झाली. यावेळी शिवसेना नेते खासदार राजन विचारे, माजी नगरसेविका नंदिनी विचारे, माजी नगरसेवक मंदार विचारे, संजय दळवी, सचिव ठाणे लोकसभा सुरेश मोहिते, युवासेना अधिकारी किरण जाधव, विभाग प्रमुख प्रकाश पायरे, प्रशांत सातपुते, शाखा प्रमुख महेश ठोमणे, राजू मोरे, मयूर पवार, योगेश सावंत तर चंद्रकांत विधाते, प्रदीप पुर्णेकर, मुकुंद ठाकूर, संजय देवकर, बाबू शेलार, अशोक घोलप, सुधीर बेलोसे, तुषार होनमाने तसेच इतर शिवसेना पदाधिकारी व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मला वाटतं दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी आज पाटपूजा या ठिकाणी पूजा झालेली आहे आणि ठाणेकर ज्याची वाट बघत असतात तो चैत्र नवरात्र उत्सव या ठिकाणी आता जवळ आलेला आहे आणि देवीचं खऱ्या अर्थाने काम आजपासून सुरू झालेलं आहे. त्यामुळे आज पाटपूजा झाल्यानंतर देवीचं हे होईल आणि मला वाटतं आज सर्व ठाणेकर ज्या चैत्र नवरात्र उत्सवाची वाट बघते तो उत्सव आता जवळ येते.
अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी व विजन महाराष्ट्र न्यूजच्या फेसबुक चॅनलला व यूट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.